असं असं दिसलं पाहिजे. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण बघू शकता आज आमच्या गावची ग्राम स्वच्छता अभियान चालू आहे. त्या ग्राम स्वच्छता अभियानासाठी आत्ताच गावातले थोडेफार लोक आलेत. आता चालू होणार आहे एक पाचला. तिथं सदस्य बॉडीचे लोक जमले, ते तुम्हाला दाखवतो बॉडीचे लोक. गावडे गावचे बरेचसे नागरिक आता जमा झाले आहेत थोड्या थोड्या अंतरावर. आणि
काय ते उपयोगात आहे का काय तो?
स्वच्छता अभियान जोरात चालू आहे आणि एका जागेवर कचरा साठवण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याचबरोबर बरेच गावचे लोक येत आहेत आणि स्वच्छता अभियान जोरात चालू आहे. ते तुम्ही बघू शकता. इथं मंडळाच्या इथं कचरा आहे, तो पूर्णपणे कचरा काढायला लहान लहान लेकरं शिरलेले आतमध्ये आणि कचरा पूर्णपणे काढून घेतात. बचत गटाचे सहाय्यक आलेले आहेत बरेचसे लोक. आणि त्याचबरोबर घाणगुण काढायचा जोरात जोरात आमचं स्वच्छता अभियान जोरात चालू आहे. आणि जबरदस्त स्वच्छता अभियानासाठी आता इथं खाली आल्यानंतर भरपूर अशी लोक येतात आणि सहभाग भरपूर लोकांचा झालेला आहे. आणि बरेच लोक आता पुढे बघू शकता, आमच्या गावचे पंडित पाटील आणि आमचे लाडके बापू यांनी त्या मेहंदीवर मेहंदी तोडून काढायच्या त्याच्यात त्यांना तोडायला सुरुवात, बराच वेळ झाला तोडतायत, तोडून अर्धी झाल्या. आणि आमच्या गावचे सचिव आलेले आहेत.
इकडे दुष्काळ येतोय.
रामकृष्ण.
कोण कोणाचा फोटो काढतोय? तुम्ही ते व्हिडिओ करते, ते तुम्ही फोटो काढा.
त्या साईडला झाड वाकून घ्या, नाहीतर रस्त्याकडे आलं बिलं की त्याचा कांडका पाडलाच. ध्यानात ठेवायचं चेअरमन साहेब, वडून घ्या झाड तिकडं. आणि रस्त्याकडची साफसफाई जोरात चालू आहे. कुऱ्हाड पण खतरनाक आहे. आमच्या पाटील साहेबांनी भेटल्यामुळं झपाझप झपाझप तोडून वगैरे चकाचक करायला लागले आता आमचे आणि पाटील साहेबांनी तोडायचं आणि बापूंनी ओढायचं असं काम चालू आहे.
हा लय ना.
याचबरोबर अशी स्वच्छता अभियान जोरात चालू आहे. बरेच लोक आलेले आहेत.
अरे किती
येते ती ती लेकरं येते ते की व्हिडिओ मध्ये.
मग मला पाठवा, मला ते ह्याच्यामध्ये टाकायचंय.
कशा
Deva Marathi Vlog
माझ्या व्लॉगवर टाकायचं आहे मला.
अहो माझं सगळं महाराष्ट्र
ट्रॅक्टर मध्ये आहे ते बॅक साईडला, ट्रॅक्टरच्या बॅक साईडला आहे ते कराटे. बाजूला एका साईडला काढलेला आणि
स्वच्छ केलं.
हा, ठेव.
पाटलाने मोठी ढाळी पण तोडली. मावशी पण आलेली आहे. जा खरं ट्रॅक्टरच्या मागच्या साईडला आहे ते.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे आमच्या गावचे ग्राम आणि आता चाललेले आहेत. परत झाड लोटीला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप छान रीत्या आमच्या बापूराय आपण कचरा काढून फेकतात इकडं तिकडं रस्त्याचा. आणि थोडं अंतर राहिलेलं आहे आता, थोडंच अंतर, ते वरती घर दिसते त्यापर्यंत जायचं आहे. बघू शकता गावातले लोक आहेत, आमच्या महिला मंडळ आलेलं आहे. ए मागं सर. आणि कचऱ्याची डब्बिंग अख्ख्या वाडीतनं एवढी भरली आत्ताशी, अजून भरणार आहे, थोडे अंतर राहिले. दादाबा ट्रॅक्टरवर घेऊन निघायला जातात. बघू शकता सर्व लोक इथे उभे आहेत. त्याचबरोबर मीही पाठीमागणं आहे. तर आमचे डेपोटी चालले, तुम्ही बघू शकता लोक बॅक साईडला ट्रॅक्टर चाललेले आहे, डेपोटी चाललेत आमचे सर्व चाललेले सदस्य, बॉडीचे सर्व सदस्य आहेत इथं. आणि असंच बघू शकता बापूराय आमचे, बापूरायाचे रस्त्याच्या आजूबाजूचे तोडणं बिडणं चालू आहे. मोठा ढीग तोडलेला आहे, तुम्ही बघू शकता. यालतार जे होतं जे ह्या साईडला ढाळी पडली त्या वाळलेल्या झाडाची सुबाबळेच्या, ती काढल्या आणि ती आतमध्ये टाकले. आणि बापूराया रस्त्याच्या कडेचे घाणगुण तोडते ते. उपसरपंच असे आहेत. त्यांचं जे
वर
चला दादा भाऊ जाऊ द्या. हे अक्षय पाटील यांचं जळण आहे. शिवा तानाजी पाटील यांचा, तानाजी पाटील यांचं जळण आहे, ते काढायला होणार आहे. आमचे नाना इथं उभं राहायला दिसते देतात तुम्हाला. आणि हे शिवारी पाटलांच्या दारातलं लाकडं आहे, ती त्यांनी कृपया करून हे काढून टाका. नाही एकदा जर JCB आला तर JCB हे लाकडं काढून वड्याला नेऊन टाकून देणार, काय उपयोग होणार नाही त्याचा. आणि हे इथं बघू शकता तुम्ही घाणगुण टाकलेले सगळ्या माणसांनी कचरा केला हे पूर्ण. आणि या जायला भाऊने आमच्या वाट केली बा इथं बिंड ठेवलं ते काढून या जायला. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्व लोक धडपड धडपड चालतायत. अरे डेपुटी कुठं आहे? डेपुटी डेपुटी इकडे माचच आहे.
तुम्ही हा माग बॅक साईडचा, गावाच्या बॅक साईडचा रस्ता बघू शकता, एकदम क्लीन आणि खटाखट बनवला आहे. स्वच्छता अभियान चांगल्या रीती राबवलं आहे, चांगल्या रीती राबवलेलं आहे स्वच्छता अभियान. आम्ही ट्रॅक्टरच्या बॅक साईडला असतो, फ्रंट साईडला कधी असतो. जीपेचा काय फोटो काढलाच नाहीत मी आता. मॅडम काढते तर म्हटल्यावर मी कशाला काढू फोटो. त्या गावचं स्वच्छता अभियान जोरात चालू आहे. जरा मला पुढे जाऊन थोड्या आपल्या थोड्याफार महिला आहेत त्यांचा सर्वांचा शोध घ्यायचा आहे मला. सहपरिवार सहकुटुंब, सरपंचाच्या घरातली चार माणसं आहेत ती, दोघं नवरा बायको आणि दोन पोरं. कुठं टाकलं आमच्या गावात तुमच्या मारलाय वास मारतोय साप. आणि अशा घुशी रस्त्यावर टाकल्या जातात मारून, त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे घुशी मारणाऱ्यांच्यावर.
ते टाकले नसेल कुत्र्या बित्र्यानं आणले असेल, नाही तर मरून तिथं पडले.
मरून पडलेले आहे, बघू शकता तुम्ही. नाही बा नाही. साफसफाई बाई अभियान पूर्ण गावाच्या शेवटपासून पुढच्या टोकापर्यंत आलेलं आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. तुम्ही बघू शकता पूर्ण शेवटापर्यंत आलेलं आहे इकडे वरती. झालेलं आपण शेवटावर आलेला आहे, गावाच्या शेवटावर आपण आलेलो आहे. पूर्णपणे हा गावचा मेन रोड आहे. आपण मेन रोडपासून सुरुवात केली तर आता मेन रोडला आलोय परत फिरून. पूर्ण गावाचा एक राऊंड झालेला आपल्या. आणि या बाकीच्या राहिलेल्या महिला आता बघू शकता तुम्ही, थोडं थोडं कचरा काढतो.
रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये ग्राम स्वच्छता अभियान या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. तर आता गावचे ग्राम स्वच्छता अभियान पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आमच्या बापुराया छोटे छोटे कचरे, कागदाचे बोळे वगैरे असतील ते उचलतात, त्यांना ट्रॅक्टरमध्ये नेऊन टाकत आहेत. हा जर मित्रांनो तुम्हाला हा माझा जो व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. ग्रामपंचायत सूर्यवंशीवाडी. चला आता या काचा एवढ्या जमा करा सगळ्यांचा. हाच तो मध्ये ॲक्सिडेंट झाला होता मित्रांनो, हा जबरदस्त ॲक्सिडेंट झाला होता. इथं रस्त्याकडेला ढीग असल्यामुळं मातीचा वाळूचा ग्रेड आणि खडीचा ढीग असल्यामुळं हा जबरदस्त अपघात इथं झाला होता. आमच्या स्वतः सरपंच मॅडम इथं झाडून त्या काचा वगैरे पडलेल्या सर्व जमा करतात एका जागेवर. ह्या ॲक्सिडेंटमुळं खूप नुकसान झाले. एक जणाचा गुडघ्यापासून खाली पाय मोडलाय आणि एकाचं पोट फाटले. एवढा जबरदस्त ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि तेच सगळ्या महिलांचा सहभाग मिळून हे सगळं गोळा करत चालले, जमा करत चालले. हो, काचा त्या आधीच्या ॲक्सिडेंट झालेले आहेत. एवढ्या जोरात डुगडुग इथे येऊन आदळले गाडीवर. काचा ते एका जागा करा, मोठ्या मोठ्या काढा, झाडून जेवढ्या निघतील तेवढ्या काढा, हाताने येचण्यापेक्षा. बघा बरं कसं झालं काम, एक नंबर. बापू अहो इकडे बकेट घ्या की इकडे. डेपुटी, ओ डेपुटी, काचा निघा ना आता. ग्रामपंचायत इंस्ट्रक्शन देत आहे लोकांना की वाळवणार रस्त्यावर घालू नका, येणाऱ्यांना त्रास होतो इथे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं जागा एवढी असताना त्यांनी रस्त्यावर घातले वाळवण, म्हणून त्यांना इंस्ट्रक्शन पहिलं दिलं जातं. आता लहान लहान मुली आल्यात बघा इथं झाडलोट करायला. बापुरायानं मोठं एक झाड तोडून काढले.
आता ग्रामपंचायतीचं झालेलं आहे काम पूर्ण. माझ्या माहिती बघा काय तरी स्वच्छता अभियान हे पूर्णपणे कव्हर होत आलेलं आहे, थोड्याशा अंतरावर राहिलेलं आहे. तर मित्रांनो, आता रामकृष्ण. तर हा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आमचा ग्रामपंचायत ग्राम आवडला तर ग्राम स्वच्छता अभियानच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.